दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे डॅशचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पर्याय SAARC, BRICS, G twenty, Shanghai Sahkarya Sangatana. तर याचं योग्य पर्याय आहे सार्क. दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे सार्कचे प्रमुख उद्दिष्ट आहे. दोन. कॅटलोनियाला डॅशपासून स्वातंत्र्य हवे आहे. पर्याय इंडोनेशिया, सर्बिया, स्पेन, रशिया. तर याचं उत्तर आहे कॅटलोनियाला स्पेनपासून स्वातंत्र्य हवे आहे.
प्रश्न क्रमांक दोन अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. बिमस्टेक देश. तर बिमस्टेक देश कोणते कोणते आहेत? बिमस्टेकमधील देश एक Bharat, Sri Lanka, Nepal, Thailand, Myanmar, Bhutan, Bangladesh. दोन, शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक. तर हे आहेत चीन, Russia, Kyrgyzstan, Tajikistan, Kazakhstan, Uzbekistan. ब, पाठातील नकाशाची निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, शेंगेन क्षेत्रातील कोणत्याही चार देशांची नावे लिहा. उत्तर फ्रान्स, जर्मनी, बेल्जियम, नेदरलँड. दोन, युरोपीय महासंघाचे सदस्य नसलेल्या मात्र शेंगेन या क्षेत्रात असलेल्या कोणत्याही दोन देशाची नावे लिहा. उत्तर नॉर्वे, क्रोएशिया. प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. एक, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे.
हे विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन दोन हजार सहा साली कार्यान्वित झाली. दोन. मास्त्रिख्त करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी मास्त्रिख्त करार करण्यात आला होता. तीन. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एकोणीसशे नव्वदच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः डॅश स्वरूपाचे असते. पर्याय आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, स्थानिक, प्रादेशिक. तर याचं उत्तर आहे माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असते. दोन. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटच्या जागी डॅश स्थापना करण्यात आली. पर्याय युरोपियन युनियनची, जागतिक व्यापार संघटनेची, संयुक्त राष्ट्रांची, जागतिक बँकेची. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटच्या जागी जागतिक व्यापार संघटनेची स्थापना करण्यात आली. ब गटात न बसणारा शब्द ओळखा. Mobile, satellite, internet, gramophone. तर याचं उत्तर आहे ग्रामोफोन. क दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. एक. आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी एकमेव आंतरराष्ट्रीय संघटना. तर याचं उत्तर आहे W T O, World Trade Organization, जागतिक व्यापारी संघटना. दोन. अनेक देशांत कार्यरत असलेली कंपनी. उत्तर बहुराष्ट्रीय कंपनी. ड. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. एक.
एक, सेवाक्षेत्र बँक. दोन, बौद्धिक संपदा ट्रेडमार्क. तीन, नाशवंत वस्तू कोळसा. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, नाशवंत वस्तू कोळसा. तर या जागी दुरुस्त करून जोडी लिहिता येईल आपल्याला नाशवंत वस्तू फळे, फुले, बियाणे. दोन. एक, चीन साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था. दोन, भारत भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था. तीन, पाश्चिमात्य युरोपीय देश कल्याणकारी बाजारपेठीय अर्थव्यवस्था. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक दोन, भारत भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था. तर या जागी योग्य जोडी होईल भारत आर्थिक उदारीकरण.
प्रश्न पहिला अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा डॅश दृष्टिकोन आहे. पर्याय: कल्याणकारी, विकासात्मक, सक्षमीकरण, शैक्षणिक. उत्तर कल्याणकारी. भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा कल्याणकारी दृष्टिकोन आहे. दोन. एकोणीसशे बहात्तर साली संयुक्त राष्ट्रांची मानवी पर्यावरणविषयक परिषद डॅश येथे झाली. पर्याय: Rio de Janeiro, Paris, Stockholm, New York. उत्तर स्टॉकहोम. ब. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. जोड्या दिलेल्या आहेत. एक. एकोणीसशे साठचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा कल्याणकारी दृष्टिकोन. दोन. एकोणीसशे सत्तरचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा विकासात्मक दृष्टिकोन. तीन. एकोणीसशे नव्वदचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा शैक्षणिक दृष्टिकोन. उत्तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे नव्वदचे दशक महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा शैक्षणिक दृष्टिकोन. तर या जागी योग्य जोडी होईल एकोणीसशे नव्वदचे दशक महिलांच्या सक्षमीकरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन.
दोन. एक. अन्न, पाणी इत्यादींचा अभाव, गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन. दोन. मूल्य व सामाजिक बंधाचा अभाव, विकासाचा अपारंपरिक दृष्टिकोन. तीन. आर्थिक वाढीचा अभाव, विकासाचा पारंपरिक दृष्टिकोन. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, आर्थिक वाढीचा अभाव, विकासाचा पारंपरिक दृष्टिकोन. तर या जागी योग्य जोडी होईल विकासाचा अपारंपरिक दृष्टिकोन. क गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. एक. महिला सक्षमीकरणाचे राष्ट्रीय धोरण, घरगुती हिंसाचार प्रतिबंध कायदा, मुस्लिम महिला कायदा, लैंगिक छळ कायदा. तर याचं उत्तर आहे महिला सक्षमीकरणाचे धोरण. दोन. हवामान बदल, कचरा व्यवस्थापन, पाण्याची कमतरता, जंगलतोड. उत्तर कचरा व्यवस्थापन. प्रश्न पहिला अ कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. डॅश तमिळ प्रश्नावर घेतलेल्या भूमिकेचा परिणाम म्हणजे आत्मघाती हल्ल्यात राजीव गांधींची हत्या. पर्याय तामिळनाडूतील, बांगलादेशातील, श्रीलंकेतील, पाकिस्तानमधील. उत्तर श्रीलंकेतील. श्रीलंकेतील तमिळ प्रश्नावर घेतलेल्या भूमिकेचा परिणाम म्हणजे आत्मघाती हल्ल्यात राजीव गांधींची हत्या झाली.
दोन. पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद डॅश साली घेण्यात आली. पर्याय एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे त्रेसष्ट, एकोणीसशे चौसष्ट. उत्तर एकोणीसशे बासष्ट. पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद एकोणीसशे बासष्ट साली घेण्यात आली.
ब. खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक. L T T E Sri Lanka, I R A Ireland, Basque Fatherland and Liberty Portugal. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन. तर या जागी योग्य जोडी होईल Basque Fatherland and Liberty Spain. दोन. Boko Haram Bangladesh, Afghan Taliban Afghanistan, Jaish e Mohammed Pakistan. तर यातील चुकीची जोडी आहे ती आहे पर्याय क्रमांक एक, बोको हराम बांगलादेश. तर या जागी योग्य जोडी होईल बोको हराम नायजेरिया. क. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य कारणे निवडून विधाने पूर्ण करा. एक. जहालवादी डावे गट पायाभूत विकास कामामध्ये अडथळे निर्माण करतात कारण.
ते सरकारच्या विरोधात आहेत. विरोधी पक्ष त्यांना असे करण्यास सांगतात. शासनाच्या योजना या भागात कुचकामी ठरतात असा त्यांना प्रचार करायचा आहे असतो. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय क, शासनाच्या योजना या भागात कुचकामी ठरतात असा त्यांना प्रचार करायचा असतो. दोन, एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरी पंडितांनी दोन एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरी पंडितांनी काश्मीरमधून स्थलांतर केले कारण पर्याय ते काश्मीरचे नव्हते, तेथे इस्लामिक आक्रमकता वाढली, तेथे रोजगाराच्या संधी नव्हत्या. उत्तर तेथे इस्लामिक आक्रमकता वाढली.
प्रश्न क्रमांक दोन अ, गटात न बसणारा शब्द ओळखा. दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद. तर यापैकी गटात न बसणारा शब्द आहे राष्ट्रवाद. दिलेल्या ब दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. एक, समाजात भीती, घबराट, धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर दहशतवाद. दोन, लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, सहभागयुक्त लोकशाही. प्रश्न क्रमांक तीन अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. राष्ट्रीय एकात्मतेची मूल्ये कोणती आहेत? तर याचं उत्तर असेल समान नागरिकत्व, विविधतेतील एकता, राष्ट्रपती निष्ठा, भिन्न समुदायाबद्दल बंधुत्वाची भावना, धर्मनिरपेक्षता, सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, समानता.
प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. एक, लोकपाल ही संकल्पना डॅश या देशाकडून घेण्यात आली. पर्याय फिनलँड, स्वीडन, नॉर्वे, जर्मनी. उत्तर स्वीडन. दोन, माहितीचा अधिकार हा एक डॅश महत्त्वाचा पैलू आहे. पर्याय सुशासनाचा, लोकशाहीचा, विकेंद्रीकरणाचा, विकासाचा. उत्तर सुशासनाचा. ब, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारींची चौकशी करणारी व्यक्ती लोकायुक्त.
प्रश्न क्रमांक दोन अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. सुशासनाची मूल्य. तर सुशासनाची मूल्ये आहेत पारदर्शकता, उत्तरदायित्व, समता आणि समावेशकता, कायद्याचे राज्य, सहभागात्मक, प्रतिसादात्मक, सहमतीदर्शक, परिणामकारकता आणि कार्यक्षमता. प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. नेपाळ, सिक्कीम, भूतान यांना डॅश राजवटी म्हटले जाते. पर्याय हिमालयीन, भारत, लोकशाही, संविधानिक. उत्तर हिमालयीन. दोन. अमेरिकेसाठी डॅश हा इंडो पॅसिफिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा भागीदार आहे. पर्याय चीन, पाकिस्तान, भारत, रशिया. उत्तर भारत. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. नॅटो युरोप, अँझस आफ्रिका, सिएटो दक्षिण पूर्व आशिया, सिंटो पश्चिम आशिया. तर यातील चुकीची जोडी आहे बी अँझस आफ्रिका. तर या जागी योग्य जोडी असेल ANZUS Australia, New Zealand, United States. प्रश्न तिसरा, पुढील विधाने चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक. म्यानमार हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. उत्तर वरील विधान बरोबर आहे, कारण भारताच्या पूर्वेकडे असलेल्या या देशाबरोबर भारताचे प्राचीन काळापासून सांस्कृतिक व व्यापारी संबंध होते. दोन. एकोणीसशे नव्वद नंतर बदललेल्या जागतिक व्यवस्थेत दहशतवादाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. उत्तर वरील विधान चूक आहे, कारण एकोणीसशे नव्वदच्या बदललेल्या जागतिक व्यवस्थेत आर्थिक वृद्धीसाठी जागतिकीकरण हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. तीन. सागरमाला योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. उत्तर वरील विधान चूक आहे, कारण सागरमाला ही बंदराधारित विकासाची योजना आहे.